एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतिता, जगी जे.
माझे नाव रुजुला प्रशांत येवले आहे. मी आज एक कथा सांगणार आहे. या कथेचं नाव आहे पुनर्जन्म. माझे वय त्यावेळेस अकरा वर्षाचे होते. मला प्रथम पुण्याच्या मामांकडे इंग्रजी शिकण्यासाठी पाठवून गेले होते. माझा मोठा भाऊ इकडे शिकण्यासाठीच होता. मी प्रथम मामांकडे नीट वागलो नाही. त्यांच्याकडून दोन तीन वेळा पळून गेलो, खोटे बोललो. शेवटी असे विरोधाभास आमच्याकडे नसलेला बरा असे मामांना वाटले. उगाच एका दिवशी स्वतःच्या गळ्याला व दुसऱ्यांच्या गळ्याला फास लावून घ्यायचे. त्यांनी मला घरी पाठवून दिले. त्यावेळेस कोकणात आमची घराची परिस्थिती चमत्कारिक झालेली होती. आमचे वडील नुकतेच स्वदेशीच्या चळवळीत झालेल्या खटल्यात शिक्षा भोगून नुकतेच सुटून आलेले होते. त्यांची प्रकृती अशक्त होती. त्यांच्या प्रकृती सुधारण्यासाठी त्यांना दूरच्या नातेवाईकाकडे पाठवून दिले होते. माझी मोठी बहीण अक्का ही चार दिवस आनंदासाठी माहेरी राहायला आली होती. मात्र ही खूप आजारी पडून गेली. घरात दुसरे बाई माणूस त्यावेळेस नव्हते. आईवर सारा कामाचा बोजा होता. अशा परिस्थितीत आम्ही पुण्यावरून घरी आलेलो. माझ्यावर कोणाचं लक्ष नव्हतं. सर्वा मी सर्वांचा नावडता झालेला होतो. मात्र माझ्या अक्कावर सर साऱ्यांचं प्रेम होतं. अक्काच्या अंगावरची मुलगी होती, रंगू तिचे नाव. त्यावेळेस रंगूचे खूप हाल झालेले कारण परंतु तिला आईचे अंगावरचे अंगावरचं दूध मिळे नसे. आईचा हात तिच्या कोमल अंगावर लागत नसेल. अक्काला विषमज्वर झालेला होता म्हणून परं परंतु तिचा अंगावरच अंगावरचं दूध पाजणे एक धोका होता, परंतु ते दूध विषारी झालेले. त्यामुळे रंगूचे फूल फार हाल झालेले होते. एक दिवशी अक्काला वात आला. सासरी तिने कोणाला सांगितले नाही, परंतु मनात साठून साठून सारे दुःख ती वातात बोलत होती. तिला शुद्ध नव्हते. बेशुद्ध स्थितीत ती सारे मनातले बांधते व ते ऐकून ऐकून आईला फार वाईट वाटले. इतके पैसे खर्च करून खर्च करून लग्न केले, सासरी जाच का, असे आईला वाईट वाटले. बा भाऊबंदकी तसा सासूरवास हा आपल्यातला गुण आहे. गुसच्या घरातली आलेली मुलगी मुलगी आलेली मुलगी तिचे आई बाप व्हायचे हे सासूरवासचे कर्तव्य आहे. परंतु त्यांचे वाटते स वाटते अक्काची मोलकरीण आली. सासरचे हा चचा सासरचे हाल दि हात ज्या दिवशी थांबतील तो सुदिन. सासूरवास हा भाषेतील शब्द सा सारा इतिहास सांगत आहे.
मुली ओव्या म्हणतात. सासरचे बोल जसे कारल्याचे वेल, गोड कसे लागतील काही केले. सासरचे बोल जसे रेशमाच्या गाठी, रात दिन दिवस रडतील धाही धाही. या ओव्या बायकांनीच रचलेल्या आहे. त्यांची स्वतःची स्थिती वाईट वर्णन केलेले आहे. सा यांसू सून सून सुनेला सासू सुनेला छळते व सु सासू पुन्हा सासू सुनेला छळते व सून सासू झाली की पुन्हा सुनेला छळते. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. जसे पंटोजी मुलांना मारतो व मुलगा पर परत पंटोजी झाल्यावर मुलांना मारतो. माझ्या बहिणीकडे मुलगा आहे. हा पाच सहा वर्षांचा आहे. मी याला विचार मला म्हणतो, अण्णा मला मास्तर नाही तर शिपाई व्हायचे आहे. मी याला विचारलं, हे दोनच धंदे तू का पसंत केले? तर मला म्हणतो, मी सर्वांना मारता येईल म्हणूनच. शाळा म्हणजे सु सासूरवास वाटते. शाळा व सासरचे पी शाळा व सासर या यांचे माहेर झालेले पाहिजे. मी कुठे भकत चाललो असे तुम्हाला वाटेल, परंतु ये या सर्व गोष्टींवर मला खूप राग येतो. साधी माणुसकी आमच्यात नसावी. पशुपक्षी, झाडे सा यांच्यावर प्रेम करणारी शिकवणारी आमची संस्कृती. साधी माणुसकी आम्ही विसरलो.
अक्काचा ताप उतरत नव्हता. प्रयत्नासोबत प्रार्थना पण चालू होती. माझ्या आईने करावे ते काय काय, कांदन मोजावे, दिवे लावावा, गुरु गुढे बांधावी, दिव गुढे बांधावी, धा धार करावी, भाजीभात करावा, रंगोळ्या खेळवायले की अक्काच्या जवळ बसावे. तिला काय हजार हात होते. धन्य ई आई, तिलाच देवता मानतो. माझी आई संतापली, रागली. कुठे गेला हा कार्टा, नुकताच खातो मेला. इकडची काठी तिकडे करावा नको, तिकडे लावले ना दिवे. आला इकडे आईला छळायला. दिव तिन्ही वेळेस खा खायला हवे येड्याला. श्याम्या अरे उचल ना या पोरगी आई रंगूला, करवते बघ पोरगी. तू मरत नाही, तू मात्र आईला छळायलाच उरला आहे. आई रागवली, संतापली, वेड्याने बोलली. आईचे शब्द मी ऐकत होतो. रडू मला रडू आले. आईच्या शब्दाने मी जागा झालो. जीवनासाठी जगावे हे मला कळले. चमकी चकमक झाल्याशिवाय ठिंगरी पडत नाही. माझ्या जीवनात ठिंगरी पडली, तेज आला, प्रकाश आला. मा माझ्या जीवनात त्या दिवसापासून कल कलती पिलावी परातनी मिळाली. मी या दिवशी देवाला प्रार्थना केली, माझी अक्का बरी झा लवकर बरी झाली, ही शरीराने बरी झाली, मी मनाने बरा झालो. धन्यवाद.